की सत्व, रज आणि तम ह्या तिन्हीमुळे माणसांचे सुद्धा प्रकार पडलेले आहेत. ह्या तीन गुणांमुळे माणसांचे सुद्धा काय झालेले आहेत, प्रकार पडलेले आहेत. तर ते प्रकार कसे पडले आपण बघूया इथे, कारण हे आता आपल्या जीवनाशी संबंधित आहे. तर सत्व हा जो गुण आहे ती ज्ञान प्रवृत्ती असते, रज हा जो गुण आहे ती कर्म प्रवृत्ती आहे, आणि तम हा जो गुण आहे ती अज्ञान प्रवृत्ती आहे. हे आपल्याला इतके दिवस लक्षात आलंय. आता ह्या तीन ह्याच्यातून साधारण पाच प्रकारचे लोक तयार होतात. पहा की काही लोकांमध्ये, जसं मी तू आपण परवाच्या व्याख्यानात पाहिलं होतं की तीन रंगापासून अगणित रंग तयार होतात, तसं तीन गुणांपासून तसं पाहिलं तर अगणित रंग अगणित गुण तयार होतात. परंतु ढोबळमानाने पाच विभागामध्ये वर्गीकरण केलेलं आहे माणसांचं. कशाप्रमाणे, कशामुळे, तर त्यांच्या स्वभावामुळे, की हे गुण जन्मजात असतात आपल्याला, त्याप्रमाणे त्या गुणांप्रमाणे आपला स्वभाव बनतो. तर इथे पाच स्वभाव दाखवलेत पहा. एक आहे सत्व, दुसरा आहे ज्याच्यामध्ये सत्व आणि रज दोन्हीचं मिश्रण आहे, तिसरा आहे तो प्युअरली रज आहे, चौथा आहे तो रज आणि तमचं मिश्रण असलेला आहे, आणि पाचवा आहे तो प्युअरली तामसिक आहे. असे पाच प्रकारचे लोक समाजामध्ये आपल्याला दिसतील. तर सत्व प्रवृत्ती, त्याला त्यांनी ब्राह्मण नाव दिलेलं आहे. तर ब्राह्मण या शब्दाचा अर्थ असा होत नाही की ज्याचं आडनाव कुलकर्णी किंवा देशपांडे असं आहे. तसं जर आडनाव धारण करून झालं असतं तर काय केलं असतं, मग प्रत्येकालाच आडनाव बदलून घेतलं असतं ना. गव्हर्नमेंटच्या राजपत्रामध्ये एक डिक्लरेशन दिलं की नाव बदलून मिळतं, पण तसा त्याचा अर्थ नाहीये. ब्राह्मण म्हणजे काय की ज्या ज्या व्यक्तीमध्ये सत्व प्रवृत्ती प्रधान आहे, खूप मोठ्या प्रमाणावर आहे, त्याला ब्राह्मण तत्व म्हटलेलं आहे. तो वेदशास्त्रांचं अध्ययन, अध्यापन, परमात्मा तत्वाचा अनुभव घेणे, क्षमा आणि इंद्रिय निग्रह, हे इथे गीतेतल्या श्लोकामध्ये जे सांगितलंय ना, तर तो सत्वगुण बेचाळीसावा श्लोक. हा, तुम्ही बेचाळीसावा श्लोक उघडू शकता रेफरन्ससाठी. तर तुम्हाला मी हे सांगतो इथे समजावून की गीतेमध्ये ज्या पद्धतीनं सांगितलंय त्या पद्धतीनं जर सरळ सरळ वाचलं तर गैरसमज होतो. गीतेत काय सांगितलेलं आहे की वेदशास्त्राचं अध्ययन, अध्यापन, परमात्मा तत्वाचा अनुभव घेणे, क्षमा आणि इंद्रिय निग्रह ही ब्राह्मणाची स्वाभाविक कर्मे आहेत. ओके, आता स्वाभाविक याचा अर्थ काय, तर स्वभावातून आलेली कर्म आहे. याच्या व्यतिरिक्त अजून खूप दिली आहेत. तर अशीच कर्म जर तुम्हाला पण करावीशी वाटत असतील तर त्याचा अर्थ काय होतो की तुमच्यामध्ये सत्व प्रवृत्ती किंवा ब्राह्मण गुण हा जास्त आहे, तुमची ओढ आत्मज्ञानाकडे आहे आणि हे काम जोखमीचं असतं.
हे जोखीम सोडून असतं असं नाही. कसं असतं जोखमीचं, मी तुम्हाला ते थोड्या आणखीन पुढच्या एका टप्प्यामध्ये सांगतो. आता जो ज्याच्यामध्ये सात्विक आणि राजसिक गुण दोन दोन्ही गुण एकत्रित प्रधान आहेत, म्हणजे त्याला खूप काहीतरी करावं वाटतं, पण त्याचबरोबर तो सात्विक पण आहे, तो स्वतःसाठी नाही करावं वाटत, त्याला दुसऱ्यासाठी करावं वाटतं. मग ज्याला दुसऱ्यासाठी म्हणून पण खूप काहीतरी करावं वाटतं त्याला आपण क्षत्रिय म्हणतो, राजा म्हणतो. तो काय करतो, तो स्वतःचे प्राणपणाला लावतो आणि कुणाचं रक्षण करतो, जनतेचं रक्षण करतो. तसंच समाजसेवक, तुमच्यामध्ये जर समाजसेवी वृत्ती असेल की आपल्या घराचं नाही कल्याण झालं तरी चालेल पण गावाचं भलं झालं पाहिजे असं आपल्याला वाटतंय, याचा अर्थ आपल्यामध्ये काय आहे, सात्विकता आहे. दुसऱ्याला मिळावं ही सात्विकता आहे आणि खूप काहीतरी करावं असं वाटतं ही राजसिकता आहे. तर ते दोन्ही एकत्र आल्यामुळे तो क्षत्रिय भाव झाला, तो समाजासाठी काम करतो. आणि श्लोकामध्ये इथे दिलेलं आहे पहा त्रेचाळीसाव्या श्लोकामध्ये की स्वामी भाव ही क्षत्रियाची स्वाभाविक कर्मे आहेत. तर यातला स्वामीभाव हा शब्द फार महत्वाचा आहे पहा. स्वामीभाव म्हणजे काय, तर स्वामी म्हणजे मालक. तर त्याच्यामध्ये हा भाव असतो की मी मालक आहे, पण मालक कशाचा, ह्या संपूर्ण समाजाचा. हा समाज माझा आहे आणि त्याची काळजी घेणं माझी जबाबदारी आहे, हा स्वामीभाव त्याच्यात असतो. हा अहंकारातून आलेला स्वामीभाव नव्हे, हा सेवेतून आलेला स्वामीभाव. आणि मग पुढे दिले पहा, शौर्य, धैर्य, चातुर्य, तेज, दान, देहार्पणाची सुद्धा तयारी असते आणि हे सगळं जोखीम भरलेलं असतं. आता तिसरं आहे राजसिक प्रवृत्ती. त्याला खूप काहीतरी करावंसं वाटतं सारखं, पण ते दुसऱ्यासाठी म्हणून नाही, आपण आपल्यासाठी मिळवावं. म्हणजे तो काही चोऱ्या करत नाही कुठे जाऊन, पण राजसिकतेनं समाजाचे सगळे नियम पाळून तो भरपूर संपत्ती कमावतो. मग त्यालाच आपण काय म्हटलंय, वैश्य प्रवृत्ती म्हटलंय. तो स्वतःसाठी आणि समाजासाठी दोघांसाठी पण करतो. म्हणजे चांगलं प्रोडक्ट निर्माण करील पण त्याच्यातून नफा मिळवेल. म्हणजे स्वतःसाठी पण झाला आणि समाजालाही चांगलं प्रोडक्ट मिळालं, त्याला पण नफा झाला. असे उद्योग कुठले आहेत, तर इथे चव्वेचाळीसाव्या श्लोक श्लोकामध्ये ते उद्योग दिले. शेती, गोपालन, क्रय विक्रय रूप सत्य व्यवहार ही वैश्याची स्वाभाविक कर्मे होत. म्हणजे त्याच्या स्वभावाने त्याला ती कर्म दिली. आता ह्याच्यामध्ये रिस्क असते पहा. शेती करण्यात रिस्क आहे, तुम्ही पेरलंय पण उगवेल का नाही, पाऊस पडेल का नाही, गाई पाळल्यात त्याच्यात रिस्क आहे. क्रय विक्रय रूप सत्य व्यवहार म्हणजे सत्यामध्ये राहून केलेला व्यापार, तर त्याच्यात सुद्धा घाटा येण्याची शक्यता असते. म्हणजे ही सगळी जोखमीची कामं आहेत. तर ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य ही तीनही कामं कशी आहेत? ही जोखमीची कामं आहेत. आता ब्राह्मण हे केवळ वेदशास्त्राचं अध्ययन, अध्यात्म, अध्यापन आणि परमात्मा तत्वाचा अभ्यास करून जर तो राहू लागला तर त्याला भिक्षा मागून राहावं लागेल, नाही का? किंवा काम करून राहायला तरी मग गरिबीत राहावं लागेल, म्हणजे ती जोखीम आली. आता शूद्र पहा, शूद्रामध्ये राजसिक गुण असतो आणि तामसिक पण असतो. म्हणजे त्याला असं वाटतं भरपूर धन मिळावं पण बसल्या जागेवर मिळावं, म्हणजे आराम करून मिळावं, विश्रांती घेऊन. तामसिक गुण जे आहेत, झोप, आळस, निद्रा, तर अशा प्रकारातून भरपूर धन मिळावं असं याला वाटतं. असा माणूस काय करतो, फक्त स्वतःसाठी काम करतो. त्याला समाजासाठी चांगली वस्तू निर्माण करावी वगैरे असं काही वाटणार नाही. त्यामुळे अशा प्रकारचा जर आपल्यामध्ये पण जर भाव असेल तर आपण असं समजायचं की सेवा कार्य, नोकरी हे आपल्यासाठी योग्य आहे. हा सुद्धा चोरी करत नाही, हा इमाने इतबारे नोकरीवर जातो, इमाने इतबारे आठ तास काम करतो, संध्याकाळी घरी येतो, मिळालेला पगार घेऊन घरी येतो. घरी आल्यानंतर तो ऑफिसचा फोन सुद्धा उचलत नाही. त्याला विचारलं का उचलत नाही, तर तो सांगतो तुम्ही मला पगार आठ तासाचा देताना आठ तासात आहे ना तुमच्या दारात बसलेला, मग घरी गेल्यावर पण कशाला काम सांगता मला. म्हणजे तो काय करतो आहे, फक्त स्वतःपुरतं बघतो, चोरी करत नाही पण स्वतःपुरतं करतो. त्यामुळे त्याला शूद्र म्हटलेलं आहे. आणि त्याचं काम हे विना जोखमीचं असतं. आठ तास काम करायचं, महिन्याला पगार वाजवून घ्यायचा. तुम्हाला व्यापारात नफा हो का तोटा हो, मला काही त्याच्याशी घेणं नाही. म्हणजे त्याला जोखीम आहे का? नाही. लक्षात घ्या, ह्या चार पैकी कोणीही चोरी करत नाही, सगळे सत्याने वागणारेच आहेत. परंतु एकामध्ये सात्विकता जास्त आहे, दुसऱ्यात सात्विकता अधिक राजसिकता आहे, तिसऱ्यात प्युअरली राजसिकता आहे आणि चौथ्यात राजसिकता आणि तमसिकता आहे. म्हणजे सत्व, रज आणि तम ह्याच्यातून हे चार वर्ण निर्माण झाले. आणि म्हणून श्रीकृष्ण काय म्हणतात, मी चार वर्ण निर्माण केलेत. तर मी चार वर्ण निर्माण केलेत म्हटल्यानंतर बरेचसे लोक त्याला ऑब्जेक्शन घेतात, पण त्याचं खरं गूढ इथे आहे की हे चार वर्ण म्हणजे तुमचे चार स्वभाव आहेत. तुम्ही याच्यापैकी कुठल्याही एका स्वभावात पडलेले असू शकता, किंवा कदाचित तुमचा स्वभाव एक असेल आणि तुम्ही करताय दुसरंच, असं पण असू शकतं. उदाहरणार्थ तुमचा स्वभाव वैश्य असू शकतो आणि तुम्ही नोकरी करताय, मग तुम्हाला ती नोकरी नकोशी वाटते, तुम्हाला असं वाटतं ही नोकरी सोडून द्यावी आणि काय करावं, व्यापार सुरू करावा.
तुम्ही वैश्य असाल, तुम्ही तुम्ही दुकान चालवताय पण वृत्ती तुमची क्षत्रिय असू शकते. तुम्हाला असं वाटतं की सगळ्या दुकानदारांची संघटना बाळगावी, दुकानदारावर होणारा अन्याय दूर करावा, म्हणजे तुम्ही क्षत्रिय झाले. तर तुम्ही ह्या एका कप्प्यात पडलेले आणि दुसऱ्या कप्प्यातले आहात, मग त्यावेळेला तुमची तगमग होते. त्यामुळे आपला स्वभाव काय आहे तो अगोदर नीट काय करायचा समजून घ्यायचा. आता तिसरे तामसिक आहेत. तर तामसिक म्हणजे कसं आहे की ज्याला असुर किंवा अस्पृश्य म्हटलेलं आहे, ते सर्वनाशासाठीच काम करतात. त्यांची तमोगुणाने व्यापलेली बुद्धी असते, ते अधर्मालाच धर्म मानतात, जे आपण मागाशी पाहिलं ते. आणि हे सगळे अविचाराने वागतात. हे पहा, इथे जे असुर म्हणून सांगितलेलं आहे, तर भगवंतांनी ह्या असुराची ओळख आपल्याला सातव्या अध्यायामध्येच करून दिली होती की मला न भजणारे, नीच, दुष्टकर्म करणारे यांना अस्पृश्य म्हटलं होतं. तसंच मघाशी जे आपण पाहिलं की समाजामध्ये अनिती का माजलेली आहे किंवा समाजाची अधोगती का होत आहे, तर अधर्माला धर्म समजण्यामुळं समाजाची अधोगती होते आहे. मग अधर्माला धर्म कसं समजलं जातं ते आपण तिथे पाहिलं. तिथे आपण हे पाहिलं की आपल्या कॉलनीमध्ये झाड झाडलोट करण्यासाठी जी व्यक्ती येते त्याचा आपण तिरस्कार करतो, किंवा आपण खेड्यात राहत असू किंवा शहरातही असू, तुमच्या कॉलनीत एखादं कुत्रं मरून पडलंय आणि आता त्याचा अगदी वास सुटलेला आहे, त्याला खूप पंधरा दिवस झालेत, तिथून जाताना नाकाला रुमाल लावून जावं लागतं. अशा वेळेला ते कुत्रं उचलून नेण्यासाठी काही लोक येतात. आपण त्यांच्यावर प्रेम करतो का? तर आपल्या समाजानं अशा लोकांना काही काळासाठी अस्पृश्य म्हणून हिणवलं, त्यांना समाजाच्या बाहेर टाकलं आणि ही खरी आपल्या समाजाची अधोगती होती. अशा प्रकारचं ते मेलेलं कुत्रं जे कोणीच उचलून नेऊ शकत नाही ते काम ती व्यक्ती करते. जे काम समाजासाठी खूप आवश्यक आहे, समाजाच्या आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे आणि जे दुसरं कोणीच करत नाही ते काम ती व्यक्ती करते. म्हणजे ती व्यक्ती तुमच्या माझ्यापेक्षा जास्त श्रेष्ठ आहे, ती व्यक्ती देवते समान आहे. पण त्या देवते समान व्यक्तीला आपण काय करतोय? अस्पृश्य म्हणून बाहेर टाकतोय. आणि खरोखर समाजासाठी जे विघातक कृत्य करतायत, भ्रष्टाचारी असतील, चोर असतील किंवा सरकारी नोकऱ्यामध्ये काम करताना समाजात गैरकृत्य करणारे लोक असतील, यांना आपण काय करतो? यांना आपण सन्मान देतो. खरं ते अस्पृश्य आहेत. अस्पृश्य याचा अर्थ काय की ज्याला तुरुंगात टाकलं पाहिजे तो. तुरुंग म्हणजे काय की समाजाचा स्पर्श नाही. सामाजिक दृष्ट्या तुरुंग म्हणजे एक प्रकारची अस्पृश्यता. समाजाशी त्याला स्पर्श करायला परवानगी नाहीये, त्याला दूर टाकलंय. स्पर्श हा हस्तस्पर्श समजू नका तुम्ही.
तर ज्याला समाजातून उचलून बाजूला टाकलं तुरुंगासारख्या ठिकाणी, तिथे कुणाची जागा आहे? तिथे चोरांची जागा आहे, तिथे भ्रष्टाचार्यांची जागा आहे. समाजाला नकोसे वाटणारे लोक तिथे टाकले पाहिजेत. पण आपण काय करतो की समाजामध्ये अशा लोकांना जर तुरुंगवास नसेल झालेला, ते त्यांच्या पदावर काम करत असतील तर आपण त्यांना सन्मान देतो. म्हणजे जे खरे अस्पृश्य आहेत त्यांना आपण सन्मान देतो, अधर्मानं वागणाऱ्यांना. आणि ज्यांना सन्मान द्यायला पाहिजे त्यांना आपण हिणवतो. तर अशा रीतीनं आपल्या मनातलं एक चुकीचं इम्प्रेशन काढलं पाहिजे आपण की कोण अस्पृश्य आहे आणि कोण अस्पृश्य नाही. जो अस्पृश्य नाही त्याला त्याचा सन्मान दिला पाहिजे. तुम्ही आणि मी जे काम करू शकत नाही असं काम जर एखादी व्यक्ती करत असेल तर तिला खूप मोठा सन्मान दिला पाहिजे. आणि समाजविघातक कृत्य जर कोणी करत असेल तर त्याच्यावरती बहिष्कार टाकला पाहिजे. म्हणजेच एका दृष्टीनं पाहिलं तर आपण अस्पृश्यता पालन केलं पाहिजे. खरं तर हे वाक्य जर आपण मागचा पुढचा संदर्भ न घेता जर फक्त ऐकलं तर मोठा गदारोळ उडेल. परंतु खरोखर जे लोक समाजासाठी विघातक आहेत त्यांना अस्पृश्यच ठरवलं पाहिजे आणि त्यांना तुरुंगातच टाकलं पाहिजे, त्यालाच म्हणायचं अस्पृश्यता पालन. पण आपण आणि समाज हे जोपर्यंत करत नाही तोपर्यंत समाज वर येणं शक्य नाही. तर हे गुरुजी ऋषी प्रभाकरजींचं एक फार मोठं संशोधन आहे. गुरुजींनी आपल्याला हे शिकवलं की ब्राह्मण म्हणजे काय, क्षत्रिय म्हणजे काय, वैश्य म्हणजे काय, शूद्र म्हणजे काय आणि अस्पृश्य म्हणजे काय. ह्या ह्या सगळ्या पाच कॅटेगरी ह्या जन्मानं ठरत नाही, तर ह्या कर्मानं ठरतात. जो आत्मज्ञानातून वागतो आहे, ज्यानं मी कोण आहे हे ओळखलेलं आहे, मी कोण आहे हे ओळखून मी मी तो परम परमात्मा आहे हे ओळखून जो समाजात वागतो आहे, जो संत पदाला पोहोचला आहे किंवा संत पदाच्या दृष् दिशेनं ज्याची वाटचाल चालू आहे त्या व्यक्तीला ब्राह्मण म्हणावं. जो समाजासाठी झोकून देऊन काम करतो आहे त्याला क्षत्रिय म्हणावं. जो समाजासाठी आणि स्वतःसाठी दोघांसाठीही काम करतोय, स्वतःच्या स्वार्थामधून समाजाची उन्नती साधतो आहे. जसं आता भारत देशासाठी उपग्रह तयार करतायत कारखानदार, पण उपग्रह तयार करताना ते काही फक्त समाजासाठी म्हणून नाही, तर हे उपग्रह तयार करत असताना देशासाठी माझ्या फॅक्टरीचं पण काय व्हावं, ती नफ्यात यावी, म्हणजे स्वतःसाठी अधिक समाजासाठी, तर त्याला वैश्य म्हटलेलं आहे.
आणि जो केवळ स्वतःसाठी काम करतो, दिला मोबदला आणि काम दोन्ही सगळं बरोबरच आहे, तर तो शूद्र आहे. आणि जो समाजाच्या सर्वनाशासाठी काम करतो तो आसुर किंवा अस्पृश्य आहे. आता आपण आपल्या स्वतःला आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना याच्यावरून ओळखलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं त्यांना त्या प्रमाणात मान सन्मान आपण दिला पाहिजे. तर हे खूप म्हणजे खूप महत्वाचं संशोधन आहे. आता समजा तुम्ही यातल्या एका गटात असाल तर तुम्हाला दुसऱ्या गटात जाता येतं. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती अस्पृश्य आहे, एक सरकारी नोकर आहे आणि त्याला लक्षात आलं की अरेच्चा, हा गीतेचा वर्ग लक्षात केल्यानंतर त्याच्या लक्ष त्याला समजलं की अरेच्चा, भ्रष्टाचार करणं एवढं वाईट आहे, मला माहितीच नव्हतं, सगळे सन्मान देतात म्हणून मी पण करत होतो, माझ्या आजूबाजूचे सगळे करतात म्हणून मी पण करत होतो, मला वाटलं ती प्रथाच आहे, परंतु खरं मी हे जे काम आहे हे तर अस्पृश्य किंवा असुराचं काम आहे, हे समाजाच्या सर्वनाशाचं काम आहे, मी हे करायला नाही पाहिजे, असं त्याला लक्षात आलं. कधी? हे ज्ञान घेतल्यानंतर. म्हणजे ज्ञान अज्ञानामुळं तो मनुष्य तसा वागतो. त्या माणसाचा आपण द्वेष करू नये, परंतु त्याला आपण त्याची जागा दाखवून दिली पाहिजे किंवा त्याला ज्ञान दिलं पाहिजे. दोन्हीपैकी एक करायला पाहिजे. जर तो ज्ञान घ्यायला तयार असेल तर त्याला ज्ञान देऊया, जर तो ज्ञान घ्यायला तयार नसेल तर त्याला तुरुंगात पाठवूया. तर ज्ञानामुळे मनुष्य काय होतो, ह्या सगळ्यात खालच्या स्थितीतून, अस्पृश्य स्थितीतून तो शूद्र स्थितीत येतो. हे पहा, ज्यावेळेला बाळ जन्माला येतं ना त्यावेळेला ते अस्पृश्यच असतं. तुम्ही म्हणाल कसं? तर हे पहा, आईच्या पोटातून बाळ जन्म घेऊन बाहेर येतं तेव्हा ते वारेनं लप लपेटलेलं असतं, त्याच्या अंगाला पुष्कळशी घाण लागलेली असते. पण ज्या वेळेला ती आया त्या बाळाला स्वच्छ करते, त्याला न्हाऊ घालते, आंघोळ घालते, त्याला गंध पावडर करते आणि ते बाळ सुगंधित होतं, म्हणजे ते अस्पृश्य स्थितीतून स्पृश्य स्थितीमध्ये येतं आणि मग तुम्ही त्याला घेता. म्हणजे जन्माला आलेला प्रत्येक मनुष्य हा अस्पृश्य स्थितीतच आहे, परंतु त्याची आई, समाज त्याला सांगतो आणि अस्पृश्यमधून तो शूद्र स्थितीमध्ये येतो. मग हे बाळ फक्त माझीच खेळणी असं पाहू लागतं, म्हणजे ते शूद्र स्थितीमध्ये येतं. पण ह्या बाळाचं शूद्र स्थितीमधून ज्या वेळेला त्याचं उपनयन होतं, जेव्हा त्याला वडील गुरु सांगतात अहम ब्रह्मास्मी, त्यावेळेला तो शूद्र स्थितीमधून वैश्य स्थितीमध्ये येतो.
वैश्य स्थितीमध्ये येऊन तो स्वतःसाठी, समाजासाठी काम करू लागतो. पण ज्या वेळेला तो इतरांमध्ये देव बघू लागतो, तत्वमसी, मी तर ब्रह्म आहेच पण तू पण ब्रह्म आहे, तो दुसऱ्यामध्ये देव बघू लागतो, त्याला आपल्या आजूबाजूला सगळे देव दिसू लागतात, त्यावेळेला तो फक्त समाजासाठी काम करू लागतो, म्हणजे तो क्षत्रिय होतो. आणि ज्या वेळेला तो चराचरामध्ये देव बघू लागतो, सर्वम खलुइदम ब्रह्म, दगड, माती, प्राणी, कुत्री, मांजरं, पर्वत, नद्या, सगळ्यामध्ये त्याला परब्रह्म दिसू लागतं, ती स्थिती ब्राह्मण स्थिती आहे. म्हणजे सर्वम खलुइदम ब्रह्म ह्या वाक्याचा साक्षात्कार झाल्यानं क्षत्रिय स्थितीतून तो ब्राह्मण स्थितीत येतो. म्हणजे अशा रीतीनं आपल्या संस्कृतीनं जी महावाक्य दिलेली आहेत तर ती या ठिकाणी एका स्थितीतून दुसऱ्या स्थितीमध्ये जाण्यासाठी उपयोगी पडतात. केवळ ज्ञान दिल्याने मनुष्य असुर स्थितीतून शूद्र स्थितीत आला. अहम ब्रह्मास्मी ह्या ज्ञानामुळं तो शूद्र स्थितीतून वैश्य स्थितीत आला. तत्वमसी ह्या ज्ञानामुळं तो वैश्य स्थितीतून क्षत्रिय स्थितीत आला. आणि सर्वम खलुइदम ब्रह्म ह्या ज्ञानामुळे तो क्षत्रिय स्थितीतून ब्राह्मण स्थितीमध्ये आला. तर अशा रीतीनं आपल्या संस्कृतीनं, आपल्या ऋषींना समाजाच्या उत्थानाची एक अतिशय सुंदर अशी व्यवस्था निर्माण करून ठेवली होती. पण ही व्यवस्था काळाच्या ओघामध्ये नाही झाली म्हणण्यापेक्षा त्याची समज आपण विसरलो. ही पूर्णतः नाहीशी झालेली समज गुरुजी ऋषी प्रभाकरजींनी त्यांच्या अखंड अशा चिंतनातून पुन्हा समाजापुढे नव्याने मांडली आणि याला आपण पाथ ब्रेकिंग किंवा अतिशय वेगळं, आजपर्यंत गेल्या पाच हजार वर्षामध्ये जे लुप्त झालं होतं असं हे ज्ञान आहे. ह्या पद्धतीनं ह्या शब्दांच्या व्याख्या आजपर्यंत कोणीही केलेल्या नाहीत आणि इथे त्या गुरूंची महानता आहे. केवळ माझेच गुरु श्रेष्ठ अशी ही भूमिका नाहीये. आपण इथे वस्तुस्थिती पाहतो आहोत की आपण जे ज्ञान घेतो आहोत हे खरोखर गेल्या कित्येक शतकांमध्ये नव्हे तर गेल्या कित्येक सहस्त्रकांमध्ये लुप्त झालेलं ज्ञान आज तुम्ही घेतलेलं आहे. तर वर्ण हा जन्माने पण ठरत नाही, कर्माने पण ठरत नाही, तो तुमच्या अंतःकरणातला भाव कुठला आहे त्या भावाने ठरतो. आणि तसं जर पाहिलं तर दुसऱ्या व्यक्तीच्या अंतःकरणात कुठला भाव आहे हे तुम्हाला दिसू शकत नाही. त्यामुळे तुम्ही दुसऱ्या व्यक्ती कुठल्या वर्णाचा हे ओळखू शकत नाही. हे पण तेवढंच खरं आहे. आता ह्याचं मी तुम्हाला उदाहरण सांगतो.
समजा मी भिक्षुकी करत असेल आणि भिक्षुकीचं कार्य हे जन्मवर्णाप्रमाणे जर पाहिलं तर ब्राह्मण वर्गाने केलेलं आहे. मग आता समजा मी ब्राह्मण घरात जन्माला आलो असेल तर ब्राह्मण म्हणून घेणं ही ही जन्माने कर्मव्यवस्था झाली जी महाभारत काळामध्ये सुद्धा नव्हती. बरं, मग आता त्याच्यानंतर मध्यंतराच्या काळात लोक असं म्हणू लागले की तो कर्माने ब्राह्मण ठरतो. मग आपण असं उदाहरण घेऊया की मी जन्माने ब्राह्मण नाही, परंतु तरी पण मी भिक्षुकीचा व्यवस्थित कोर्स केला आणि आता मी भिक्षुकीचं कार्य करतो. मी घरोघरी जाऊन सत्यनारायणाची पूजा करतो. मग कर्माने जर पाहिलं तर मी ब्राह्मण ठरायला पाहिजे. पण आता हे कर्म मी पाच वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो. माझ्या अंतःकरणात कुठला भाव आहे त्याच्यावरती अवलंबून आहे की मी ब्राह्मण आहे, क्षत्रिय आहे, शूद्र आहे, वैश्य आहे की असुर आहे, हे त्याच्यावर ठरेल. उदाहरणार्थ मी पूजेच्या निमित्तानं लोकांच्या घरी जातो सत्यनारायणाची पूजा सांगण्यासाठी आणि जाता येताना त्यांच्या घरातून काही उचलून आणता येतं का पाहतो. ही झाली असुर वृत्ती. म्हणजे जन्माने कर्माने ब्राह्मण असो नसो, कर्म जरी मी ब्राह्मणाचं करत असलो तरी मी असुर आहे. आता दुसरी स्टेप घ्या. मी ठरवून घेतो की बुवा सत्यनारायणाच्या पूजेचे एक हजार रुपये पडतील आणि मी एक तासात पूजा सांगेल. मग मी तिथे जातो, सारखं घड्याळाकडे बघतो, एक तास संपला की बरोबर उठून निघून येतो. ही झाली शूद्र वृत्ती. मी काय करतो की काम आणि दाम हे दोन्ही त्याची तुलना करत राहतो. क्षुद्र वृत्ती आहे माझी. त्याच्यानंतर तिसरं, समजा मला असं वाटतं की मी घरोघरी जाऊन सत्यनारायणाची पूजा सांगावी आणि लोकांना सत्याच्या मार्गावर चालण्यासाठी प्रोत्साहित करावं आणि त्यातून माझं कुटुंबही चालावं, अशा दुहेरी उद्देशाने मी हे कार्य करतो. मला माझ्या कार्यात खूप आनंद वाटतो. कार्य करत असताना मी आनंदात असतो कारण मला ते आवडतं लोकांना प्रबोधन करायला. हे वैश्य स्थितीतून झालं. आता पुढची स्थिती, लोक मला दक्षिणा देवोत अथवा न देवोत, पण मी घरोघरी जाऊन सत्यनारायण पूजा सांगणार. ज्याची मला दक्षिणा देण्याची क्षमता नाही त्याच्यासाठी सुद्धा मी पूजा सांगणार विनामूल्य जाऊन. ही झाली क्षत्रिय स्थिती. म्हणजे इथे मी पैशांसाठी नाही करत आहे, तर मी फक्त समोरच्याच्या उत्थानासाठी करतो आहे. ही क्षत्रिय स्थिती झाली. कर्म कुठलं आहे? कर्म ब्राह्मण कर्म आहे.
पण स्थिती कुठली आहे माझी? क्षत्रिय स्थिती आहे. आता चौथी स्थिती, मी प्रत्येकामध्ये साक्षात परमात्माच पाहतो. मला जिथून सत्यनारायण सांगायला बोलावणं येतं त्या यजमानामध्ये मला भगवंत दिसतात आणि मला असं वाटतं, पहा भगवंत किती दयाळू आहेत की त्यांची पूजा माझ्या मुखातून तिचं उच्चारण व्हावं, माझ्या मुखातून भगवंताचं उच्चारण व्हावं म्हणून भगवंत साक्षात यजमानाचं रूप घेऊन मला बोलावतायत. किती दयाळू आहेत भगवंत. तर असं म्हणून मी तिथे जातो आणि त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला ईश्वर म्हणून पाहतो की त्यांनी माझ्यावर किती थोर उपकार केलाय की ह्या निमित्तानं मला पूजा सांगायला मिळते, ह्या निमित्तानं माझ्या मुखातून भगवंताचं नाम घ्यायला मिळतंय. काय अशा रीतीनं मी अत्यंत भावनेनं ओथंबून जाऊन ती पूजा तिथे सांगतो. ही झाली ब्राह्मण स्थिती. म्हणजे कर्म एकच आहे, पूजा सांगण्याचंच कर्म आहे, पण त्यातले कोणी असुर आहेत, कुणी शूद्र आहेत, कुणी वैश्य आहेत, कुणी ब्राह्मण आहेत, कुणी क्षत्रिय आहेत. मग कर्मावरून ठरला का वर्ण? नाही ठरला. वर्ण कशावर ठरला? की तो कर्म करत असताना त्याच्या अंतःकरणात कुठला भाव होता, त्याची वृत्ती काय होती, ह्याच्यावरती वर्ण ठरतो. आणि गुरुजींची महानता ही आहे की त्यांनी हा बारीक फरक शोधून काढला की तुम्हाला कर्म बदलण्याची गरज नाहीये, तुमचं तेच कर्म करा तुम्ही. समजा तुरुंगामध्ये फाशीची शिक्षा झालेल्या कैद्यांना फाशी देण्यासाठी एका व्यक्तीची नेमणूक केलेली असते. फाशी देण्याचं काम सुद्धा तो असुर स्थितीतून करू शकतो, शूद्र स्थितीतून करू शकतो, वैश्य स्थितीतून करू शकतो, क्षत्रिय स्थितीतून करू शकतो, ब्राह्मण स्थितीतून करू शकतो. काम तर फाशी देण्याचं जल्लादाचं काम आहे, पण वृत्ती त्याची ह्या पाच पैकी कुठे असू शकते आणि त्याच्या अंतःकरणात काय वृत्ती आहे ते तुम्ही ओळखू नाही शकत. सत्यनारायण सांगायला ब्राह्मण म्हणून गेलो असताना माझ्या अंतःकरणात काय वृत्ती असेल तर समोरचा नाही ओळखू शकत. थोडी लक्षणं दिसतील त्याला, नाही असं नाही, परंतु तो निश्चित नाही सांगू शकणार. त्यामुळे मग जर समोरचा ओळखू शकत नसेल तर ह्या ज्ञानाचा उपयोग काय? जर समोरचा ओळखू शकत नसेल तर ह्या ज्ञानाचा उपयोग आत्मपरीक्षणासाठी आहे. हे जे तुम्ही मागापासून ज्ञान घेतलंय चातुर्वर्ण्याचं, भगवंत जे आपल्याला सांगतायत, गुरुजींनी जो आपल्या पुढे हा प्रकाश निर्माण केलेला आहे, ज्ञानप्रकाश, तो कशासाठी आहे? तो आत्मपरीक्षणासाठी आहे. कारण दुसऱ्यांना तर ओळखू शकत नाही, मग उपयोग काय ज्ञानाचा? ज्ञानाचा उपयोग स्वतःला ओळखण्यासाठी आहे. मी असुर आहे का?
ठीक आहे, मग मला शूद्र व्हायला पाहिजे. मी शूद्र आहे का? चला मग मला वैश्य व्हायला पाहिजे. मी वैश्य आहे का? मला क्षत्रिय व्हायला पाहिजे. क्षत्रिय असेल तर ब्राह्मण व्हायला पाहिजे आणि ब्राह्मण असेल तर त्रिगुणातीत व्हायला पाहिजे. म्हणजे अशा रीतीनं मी कोण आहे हे ओळखण्यासाठी हे ज्ञान आहे, दुसरा कोण आहे हे ओळखण्यासाठी नाही. ह्या तीन गुणांचा हा पसारा आपण समजावून घेतला. हळूहळू एक एक पायरी वरती गेल्यानंतर असुराचा शूद्र, शूद्राचा वैश्य, वैश्याचा क्षत्रिय, क्षत्रियाचा ब्राह्मण, म्हणजेच काय, तमातून रजाकडे, रजाकडून सत्वाकडे, आणि शेवटी सत्वगुणाचाही त्याग करायचा आहे आणि त्रिगुणमुक्त व्हायचं आहे. तर ही जी त्रिगुणमुक्त स्थिती आहे ही ध्यानाची स्थिती आहे. त्या स्थितीत तुम्ही ब्राह्मण नसता, तिथे तुम्ही क्षत्रिय नसता, तिथे तुम्ही वैश्य नसता, शूद्र आणि असुर असुर तर मुळीच नसता. तिथे तुम्ही फक्त स्वतः परमात्मा असता. आणि ह्या ध्यानाच्या स्थितीमध्ये तुम्ही त्रिगुणमुक्त, म्हणजे अगदी विचारांच्या स्तरावरती जर आपण अभ्यास करायचं म्हटलं तर विचारांना धरून ठेवत नाही, विचारांच्या मागे मागे जात नाही, विचारांचा नाशही करत नाही, विचारांची निर्मिती पण करत नाही. सत्व, रज आणि तम ह्या तिन्हीच्याही पलीकडे त्रिगुणातीत अशा स्थितीमध्ये तुम्ही ध्यानावस्थेत किंवा समाधीवस्थेत असता. आणि ह्या त्रिगुणाच्या पलीकडे काय आहे तर परब्रह्म आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर, सत्व, रज आणि तम ह्या तिघांच्या ह्या तीन देवता. ह्या तिघांच्याही पलीकडे त्रिगुणातीत परब्रह्म स्थितीचा तुम्ही तिथे अनुभव घेता.